लग्न काय असतं याचा पूर्ण अर्थ समजून घेणं आणि लैंगिक शिक्षण आणि जागरूकता किती महत्वाची असते यावरून हे कळतं. आणि हे सर्व टाळण्यासाठी तुमच्या लैंगिक समस्या लपू नका. तुमच्या प्रत्येक लैंगिक समस्येवर खात्रीनं उपाय, मात्र त्यासाठी तुम्हाला डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे. तुमच्या लैंगिक व्याधी स्वीकारा, त्याच्यावर उपचार घ्या आणि यासाठीच हा सुखी जीवनाचा मंत्र हा विशेष कार्यक्रम आम्ही सुरू केला आहे. आज आपण सेक्समुळे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य कसं टिकवता येते त्याचा देखील प्रश्न घेणार आहोत.
नक्कीच नक्कीच.
फोन यायला सुरुवात झाली आहे.
<laughs> हा, चालेल, घेऊया घेऊया.
दादरवरून पहिला फोन आहे अर्चना यांचा. विचारा थेट प्रश्न.
हॅलो.
हां, नमस्कार जी, बोला अर्चना.
हां, नमस्ते सर.
नमस्ते.
सर, माझा प्रश्न तर तुम्ही सांगितलेल्या या किस्स्यावरच आधारित आहे, जवळपास तसाच आहे.
बरं बरं, हां हां,
पण तो किस्सा अगोदरच तुम्ही सांगितला म्हणून तरी माझा प्रश्न विचारते सर मी.
सांगा, हरकत नाही.
पुरुषांच्या शीघ्रपतनाचा वैवाहिक जीवनावर काही परिणाम होतो का? आणि फक्त पुरुषामध्येच ही गोष्ट होते का स्त्रियांमध्ये पण काही प्रॉब्लेम होतात, हेही सांगा सर.
बघा किती कौतुक यांचं.
मला कौतुक वाटतंय की अगदी न घाबरता, कुठली मनात भीती न ठेवता महिला सुद्धा प्रश्न विचारतात.
पहा पहा, हां, येस. प्रश्न विचारणं आणि आणि मी एक महत्त्वाची गोष्ट सांगू का, ही काही एकट्याची क्रिया आहे का हो? नाही, हा विषय फक्त पुरुषांचा आहे नाही, कारण हे निसर्गाची देण आहे, त्यामध्ये तुम्ही निसर्गाच्या अगेन्स्ट जाऊ शकत नाही.
बरोबर, वन साइड नाही. बरोबर,
सांगूया आपण.
अगदी
हे बघा, महत्त्वाची गोष्ट सांगतो, रिलेशनशिपमध्ये डिस्टर्बन्सेस का येतात बरं, अनबन का होते बरं, भांडणं का होतात बरं? हे बघा, तुम्हाला जे फिजिकल सुख आहे, भौतिक सुख आहे ते मिळालं, पण सांगा तुम्हाला भूक लागलेली, तहान लागलेली, तुम्हाला लाळ आलेली, डोळ्यातनं पाणी आलेलं थांबवता येतं का नाही? त्याच पद्धतीनं आपल्या शरीराला निसर्गाने जे हार्मोन निर्मिती केलेली आहे, उत्पत्ती केलेली आहे, त्यामुळं जी इच्छा तयार होते ती कंप्लीट होणं आवश्यक असतं. बऱ्याच जणांना ऑर्गॅझमसुद्धा काय ते माहीत नाही, म्हणून तुमचा क्रियेचा वेळ दहा पंधरा ते वीस मिनटं ॲक्च्युअल प्ले आणि फोर प्ले आणि पोस्ट प्ले जर असेल तर पार्टनर सॅटिस्फाय होतो, नाही तर सर्व गोष्टी असूनसुद्धा तुम्ही अनस्पॅसिफाय राहता, असमाधानी राहता. आणि ह्यांच्या उर्वरित उत्तराचं, प्रश्नाचं उत्तर देखील आपण देऊया आपल्या कार्यक्रमात आणखी.
अगदी बरोबर. डॉक्टरांनी तुमच्या टिप्स खूप सगळ्यांना उपयोगीचे पडणार आहेत.
चालेल, हो,
फोन यायला सुरुवात झाली आहे. मराठवाड्यातून फोन आहे, जालन्यातून भारत पतंग यांचा फोन आहे.
घेऊया घेऊया.
भारत, विचारा थेट प्रश्न.
हा सर, काम स करते वेळेस थोडंसं प्रॉब्लेम येतो, म्हणजे लवकर शीघ्र पतन होतं, त्यांना काय करावं ते काही कळत नाही.
बरं बरं, तुमचं वय काय सांगा मला, तुमचं वय काय?
हा, माझं वय तर फोर्टी टू आहे समजा.
बरं, काही डायबिटीज, ब्लड प्रेशर काही आहे का तुम्हाला?
काय नाही
बरं, मग तुमचा एक अंदाजा वेळ किती आहे सांगा ना, म्हणजे आम्हाला मार्गदर्शन करायला सोपं जाईल.
आहे. काय नाही, ज्यावेळेस आपले काम इच्छा होती त्यावेळेस म्हणजे एक दोन मिनटं तीन मिनटं चालतं, नंतर हे होतं.
एकदम डाऊन, त्यामुळे मग तुमच्या पार्टनरला ते सॅटिस्फाय मिळत नाही, बरोबर आहे?
हो.
ठीक आहे, सांगूया तुम्हाला. बघा म्हणजे हां हां, आणि नॉर्मल काय, म्हणजे नॉर्मल काय ते छोटं काय, मोठं काय, कमी काय, जास्त काय सांगता येईल का?
हा जो कालावधी असतो ह्याच्याबद्दल पण डॉक्टर सांगा. हा, अगदी बरोबर. हम्म ही क्रिया किती वेळ चालली तर खूप चांगली, आणि दोन मिनिटं चालली म्हणजे खूपच आपला स्टॅमिना कमी आहे.
सांगूया आपण. आणि प्रॅक्टिकल चालली पाहिजे. येस येस, हां, कमी. बरं, हे आपल्यावर अवलंबून नाही, समोरच्यावर अवलंबून आहे, ते काय म्हणतात सांगूया आपण.
हम्म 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 येस, जरूर.
नॉर्मली तुमची जी प्रोसेस आहे क्रिया होणं आहे, त्या ठिकाणी कठोरता येणं आहे. त्यामध्ये बऱ्याच जणांना फोरप्ले म्हणजे काय माहीत नाही. अहो तुम्ही डायरेक्ट काही एकदम क्रिकेटची बॅट हातात घेऊन बॅटिंग करता का? नाही ना, सराव असतो थोडंसं. त्या ठिकाणी एक आपल्या पार्टनरची एक सेन्शुअलिटी आहे, सेक्शुअलिटी आहे, त्यांची जवळीक आहे. ते झाल्यानंतर मग तुम्ही ॲक्ट करायला चालू करता आणि सुरू केल्यापासून ॲक्ट जो टाईम तुमचा असतो कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं हा नॉर्मल टाईम आहे. आणि दुसरा भाग तुम्ही एकट्यानं सांगून उपयोग नाही, तुमचा समोरचा पार्टनर तो सॅटिस्फाय झाला पाहिजे. त्यांनी म्हटलं पाहिजे की मला देखील त्या ठिकाणी आनंद मिळाला. आणि जर यात काही अडचण येत असेल, अतिशय चांगल्या प्रकारच्या ट्रीटमेंट आहेत, मेडिकल लाईन ऑफ ट्रीटमेंट आहे, पी शॉट आहे, इम्प्लांट देखील आहेत. पण मित्रांनो तुम्ही ॲक्सेप्ट करा. जसं डोकेदुखी आहे, जसं डायबिटीसची फाईल घेऊन फिरता, माझं बायपास झालं म्हणून सांगता, अहो तसं त्या बायपास व्हायच्या अगोदर हे ॲक्टिव्हिटी तुमचं सांगतं, तुमचा अवयव सांगतो की तुमचा रक्ताचा फ्लो कमी होत चालला आहे. म्हणून या गोष्टी ॲक्सेप्ट करा, ट्रीटमेंट घ्या, नक्कीच तुम्ही सुदृढ तंदुरुस्त तुम्ही देखील आणि पार्टनर देखील.
मुख्य म्हणजे डॉक्टर याच्यावर उपचार आहेत लैंगिक समस्यांवर, हेच लोकांना माहिती नसतं.
आणि ॲक्सेप्ट करायचं पाहिजे ना, हां ते महत्त्वाचं आहे.
स्वीकारलं पाहिजे आपण. बरोबर बरोबर. जालन्या जालन्यानंतर आता नांदेडमधून फोन आहे.
घेऊया.
रुपाली, विचारा थेट प्रश्न तुमचा.
हॅलो.
हां नमस्कार जी, बोला.
सर, आवाज येतोय?
हां येतो येतो, एक सुंदर आवाज येतो तुमचा, बोला मला.
सर, स्त्रियांमध्ये देखील शीघ्रपतनची समस्या असते का आणि त्याची कारणे आणि उपाय त्याबद्दल माहिती द्या.
रुपाली, तुमचं वय किती आहे
माझं पस्तीस आहे सर.
आणि तुम्ही काय करता? म्हणजे नोकरी करता किंवा व्यवसाय करता?
नाही, माझा व्यवसाय आहे सर, सलून आहे माझं.
बघा एक गोष्ट पाहिली का, म्हणजे सगळं काही विषय आता म्हणजे पुरुषांचं शीघ्रपतन चाललंय म्हणे, आणि आमचं काय?
हम्म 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 असतं का?
मग विचारा ना तुम्ही, हे असतं का? खूप जणांना माहीत नाही हो.
बरोबर बरोबर.
सांगूया आपण याला आमच्या टर्ममध्ये प्री मॅच्युअर ऑर्गॅझम.
हम्म
जसं पुरुषांमध्ये एक मिनिटाच्या आत तुमचं वीर्यस्खलन होतं, त्याच पद्धतीनं काही हार्मोनल चेंजेसमुळं समोरची व्यक्ती, आपली पार्टनर एका मिनिटाच्या आत त्या हार्मोनल बदलामध्ये रिलॅक्स होऊन जाते. काय काय कारणं आहेत? काही सायकोलॉजिकल कारणं आहेत. कारण आपल्याकडं इतका टॅबो समाज गेलेला आहे, यावर डिस्कशन करायचं नाही, बोलायचं नाही, कुठेतरी अंधार लाईट बंद करून काहीतरी करायचं. अहो कधी करणार ऑर्गॅझम तुम्हाला आणि कधी करणार सॅटिस्फॅक्शन तुम्हाला? दुसरा भाग, फिजिकल कारणं बऱ्याचदा येतात. हार्मोन बदललेले आहेत, टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा बदलल्या, इस्ट्रोजनच्या बदलल्या, आणि ऑर्गॅझम होण्यासाठी जे आवश्यक हार्मोन असतात त्यातही बदल झाले. तिसरं येतं रिलेशनशिप डायनॅमिक्स. आता फार मोठा अवघड वर्ड आहे बरं का, पण तेही सांगतो.
हम्म हम्म हम्म
म्हणजे काही कारणामुळे तुमच्या पार्टनरसोबत जे आहे ना कोऑर्डिनेशनच होत नाही का?
सुसंवाद नसतो.
अहो म्हणजे बऱ्याचदा विचारलंही जात नाही हो.
हम्म हम्म हम्म
म्हणजे तुम्ही कुठनं तरी आले बाहेर ना, हां चला आता रेडी, असं रेडी होता येतं का?
म्हणजे मेकॅनिकल होतं काही, यांत्रिक.
that is the रिझन. म्हणजे तुमचं एकमेकाशी कोऑर्डिनेशन एवढं छान पाहिजे.
हम्म
तुम्ही म्हणता ना मला जेवायला पाहिजे आता छानपैकी, हां मग तुम्ही म्हणा ना की मला हे पाहिजे.
खेळीमेळीचं वातावरण पाहिजे. हम्म हम्म मला पाहिजे. हम्म बरोबर.
आणि ही आपली गोष्ट आहे ना, समोरचा रेडी नाही, एकदम रिलॅक्स आहे, त्याला माहिती नाही काय ते, it becomes mechanical.
हम्म बरोबर,
म्हणून हे कोऑर्डिनेशन आपल्याला आवश्यक असतं.
अगदी बरोबर आहे.
या
पुढचा फोन आता अहिल्यानगरमधून येतोय.
क्या बात आहे, घेऊया.
दीपक, विचारा तुमचा काय प्रश्न आहे?
सर नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
सर, मला असं विचारायचं आहे की जास्त हस्तमैथून केल्याने शीघ्रपतनाची समस्या येऊ शकते का? याबद्दल माहिती पाहिजे होती.
आता बघा,
तुमचं वय किती आहे?
चाळीस.
म्हणजे बघा चाळीसाव्या वर्षामध्ये आता तुम्ही मला विचाराल हे हस्तमैथून किंवा आपण मास्टरबेशन म्हणतो,
हम्म. ह्याच्याबद्दल खूप गैरसमज आहे.
अहो लाखो लोकांच्या मनातला प्रश्न ना हो.
हो, की बाबा हस्तमैथून करतो म्हणून मी वीक वीक झालेलो आहे किंवा माझी स्मरणशक्ती नाहीशी झालेली आहे, बरोबर, मला अशक्तपणा येतोय खूप,
हां हां हो, माझा वीर्यनाश झाला, माझी पॉवर गेली. हां, आणि मग ते नॉर्मल का ॲबनॉर्मल, बऱ्याच जणांना गिल्ट पण आहे.
किंवा माझी एकाग्रता होत नाही.
हां, सांगूया आपण महत्त्वाचा भाग.
जरूर,
या महत्त्वाचं सांगतो मित्रांनो, तुमची स्वतःची ओळख जेव्हा तुम्ही वयात येता, तुम्हाला मिशाची लव यायला लागते, नंतर सिमेंट बनायला लागतं, मग ते सिमेंट बाहेर यायला लागतं. अहो आपल्या मुलांना सांगा, आईवडिलांनी नाही सांगितलं तर कोण सांगणार आहे की बाबा असं होतं, इरेक्शन येतं, थोडं स्राव बनतो.
म्हणजे आई वडीलच पहिले शिक्षक.
अहो प्रश्नच नाही ना, हा पर्सनल प्रॉब्लेम. अहो पहिल्यांदा तुम्ही स्वतः, तुम्ही कधी स्वतः आरशाला कधी पाहिले का तुम्ही कसे दिसता, तुमचा कसा फक्त चेहरा पाहता, माझं नाक हे, माझं कान, डोळे, तर हाच आपला ऑर्गन आहे.
हम्म.
तर यामध्ये होतं काय, नॉर्मली त्याला टच करणं, त्याचा एक्सपिरियन्स घेणं, त्याचं सेन्सेशन समजणं, लिमिटमध्ये काही लुब्रिकंट वापरणं असेल तर ॲक्सेप्टेबल आहे. हे बघा, अति तिथं माती असते. तुम्हाला एवढी सवय लागली, अभ्यासात लक्ष नाही, कामात लक्ष नाही, तुमच्या नोकरीत लक्ष नाही, मग अशा कंडिशनमध्ये त्याला डॅमेज होतो, त्या ठिकाणी वॉल डॅमेज होतात, कार्पोरा डॅमेज होते. मग ॲक्च्युअल पार्टनर आल्यानंतर तुम्हाला त्यात इंटरेस्ट राहत नाही, मग तुम्हाला कमजोरी येते. म्हणून त्या त्या ॲक्सेप्ट करा, त्याला खूप चांगली treatments, medical P shot therapy किंवा इम्प्लांट देखील असतात.
एक वाक्य छान होतं, अति तिथे माती. कुठलीही गोष्टी अति करू नये, मग तो सेक्स का विषय जरी असला तरी.
हो, प्रश्नच नाही. हा प्रत्येक गोष्ट आहे ना हो, लिमिट आहे.
अगदी बरोबर,
भूक संपल्यानंतर आपण पोळी खातो का?
नाही थांबलं पाहिजे.
मग बस संपलं तेच. हो,
<laughs> पुढचा फोन यायला सुरुवात झाली, अगदी मराठवाड्यातनं फोन झाले, संभाजीनगरातनं आणखीन एक फोन आहे अनिता यांचा.
वा वा, क्या बात. <laughs> व्हेरी नाईस, घेऊया.
अनिता, विचार काय प्रश्न तुमचा?
सर नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
सर, पार्टनरला जर शीघ्रपतनचा त्रास आहे आणि त्यावर मेडिसिन काही काम करत नसतील तर त्या रोखण्यासाठी, तो त्रास रोखण्यासाठी ती रिंग थेरपी असते, ती ती काय असते त्याबद्दल सांगा.
हम्म डॉक्टर, महिलांचं कौतुक आहे की प्रश्न विचारतायत अगदी न घाबरता, निसंकोचपणे त्यांना पडतायत प्रश्न आणि ते व्यक्त होतात, हे महत्वाचं आहे.
हां हां, प्रश्नच नाही. बरं, तुम्ही म्हणाले एक सांगतो यश आहे.
हेच कार्यक्रमाचं आपलं यश आहे.
अहो तुम्ही समोरचा व्यक्ती म्हणतो की मी एकटाच समजा रेसमध्ये पळतोय, कोण हरलं कोण जिंकलं सांगणार कोण?
बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
समोरचा. सांगूया आपण. बघा, यामध्ये तुम्हाला समजा एक एक्झाम्पल देतो, तुम्ही जेवायला बसले, फक्त एक घोट पाणी पिलं आणि सांगितलं आता झालं, बस झालं, आता संपलं. अहो तुम्ही भांडाल, तुम्ही नाराज व्हाल. त्याच पद्धतीने काही जणांना हे असं अतिहस्तमैथून झालं. अहो काही जण तर अशा पद्धतीने करतात, त्याला बेडवर रब करणं, त्याला हाताने बेंड करणं, म्हणजे काही माहितीच नाही, एज्युकेशनच नाही ना. मग हा डॅमेज झालेला, फ्रॅक्चर झालेला काय होतं, गोळ्या काम करत नाहीत.
मग नेटवर जाऊन पाहायचं. अहो नेट काय असतं, गुगल मॅप लावला आणि समोर खड्डा आला म्हणजे आपण खड्ड्यातून पुढे जातो का? नाही ना, असं वळसा घालतो ना.
नाही, बरोबर बरोबर, बायपास करतो.
ती फक्त दिशा असते. म्हणून सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजी का भेटायचं, ती दिशा असते, ती मिळते. मग अशा ठिकाणी हा डॅमेज झाला तर कसं कंट्रोल करायचं हे शीघ्रपतन? बऱ्याच मेथड्स आहेत, पी शॉट थेरपी आहे, किंवा बऱ्याचदा आपण स्किनी पेनिसेस जेव्हा लेंथ जास्त असते, स्पेशल सिलिकॉनच्या काही रिंग असतात, त्या रिंग आपल्या लिंगाच्या लोअर साईडला खालच्या भागाला त्या अटॅच केल्या जातात. सर्वात महत्त्वाचं, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजीच्या सल्ल्यानेच त्या वापरायच्या असतात, कारण काहीतरी ऑनलाईन मागवायचं, काहीतरी उलटं सुलटं करायचं आणि भलतंच होऊन बसायचं, म्हणून हे आवश्यक आहे.
बरोबर. आणि म्हणून तज्ञांचा सल्ला घेणं खूप चांगलं आहे.
हां, आवश्यक, नक्कीच घेऊया.
नाशिकवरून एक फोन आहे, अवनी खाडे, विचारा तुमचा काय प्रश्न आहे.
नमस्ते सर.
नमस्कार जी, बोला.
शीघ्रपतनवर पी शॉट थेरपी काम करते का, याबद्दल सांगा sir.
P shot therapy म्हणजे विचार करा, म्हणजे किती लोकांना माहीत असेल.
Short therapy, P short therapy, P for P for
हां, हे प्रायझमस शॉट हे एक इंजेक्शन आहे.
okay.
प्रायझमस म्हणजे ते इरेक्शन होणं आणि हे शीघ्रपतन कंट्रोल येण्यासाठी हे काम करतं का सांगूया आपण, खूप जणांना माहीत नसेल.
किती दिवसांची थेरपी ही?
ही हार्डली it's a day care. एका दिवसामध्ये ते ब्लड घेतलं जातं, सॅम्पल बनवतात, इंजेक्शन दिलं जातं. काय फायदा होतो प्रिन्सिपल सांगूया, तत्व आपण.
Yes yes,
हे बघा, तुमचं फार छान कौतुक, कारण का अहो तुमच्या पार्टनरची काळजी तुमचा पार्टनर घेतो, किती मोठी गोष्ट आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हां, म्हणजे इथं तुम्ही इथं विचारायला असता, पण तुमचं स्वागत या मंचावर. पी शॉट्स म्हणजे तुमच्या शरीरातील ब्लड काढून त्याच्या पेशी ह्या ॲक्टिवेट केल्या जातात, त्यामध्ये ग्रोथ फॅक्टर्स आहेत, इंटरफेरॉन्स आहेत, त्यामध्ये बऱ्याचदा ते इंजेक्ट जेव्हा आपण लिंगामध्ये करतो त्यावेळेला निओ न्यूरोजेनेसिस, निओवास्कुलोजेनेसिस, निओफायब्रोजेनेसिस, मग यामुळे नवीन टिश्यू बनते, नवीन वॉल बनतो, त्यात ताकद येते, तुमचा टायमिंग वाढतो, तुमचा पार्टनरही खुश, तुम्ही देखील खुश, दोघांची खुशी महत्त्वाची असते.
अगदी बरोबर. आणि दोघं जर खुश असतील तर संपूर्ण कुटुंब खुश.
प्रश्नच नाही.
एक आणखी एक अनेकांच्या मनातला प्रश्न आहे डॉक्टर, की तुमचं हृदय जर सुदृढ ठेवायचं असेल तर सेक्सचा त्याला कितपत फायदा होतो?
हां, हो, हां, हा मोठा प्रश्न सांगेन मी.
हम्म.
हे बघ, आपण लाईट जर गेली तर प्रत्येक बल्ब पाहत बसतो का?
हम्म.
एम सी बी बघतो.
हां बरोबर, मेन मेन स्विच बघतो.
हे एम सी बी कसा फायदा आहे सांगूया.
बरोबर. हम्म.
एक अभ्यास झालेला, एक सायंटिफिक स्टडी आहे, जी लिंगाकडे जाणारी वाहिनी आर्टरी असते, ती आर्टरी पंचवीस टक्के जेव्हा ब्लॉक होते तेव्हा हृदयामध्ये पन्नास टक्के ब्लॉक झालेला असतो.
हम्म.
म्हणून हे पहिलं इंडिकेटर आहे की यामध्ये तुम्हाला कमजोरी आली तर असं समजायचं की ते बाकीच्या पूर्ण बॉडीला रिफ्लेक्ट करतं.
हम्म.
म्हणजे तुमचा लिंगाचे स्वास्थ्य म्हणजेच तुमच्या हृदयाचं स्वास्थ्य.
अगदी बरोबर. एक फोन येतो आपल्याला पुण्याहून, राम यांचा फोन आहे, विचारा राम थेट प्रश्न.
घेऊया. ऐकतोय आम्ही, तुमचा आवाज कमी करा टीव्हीचा थोडा, आम्हाला आवाज तुमच्या टीव्हीचा येतोय. बोला.
हां, हॅलो.
हां बोला
हां सर, मी राम बोलतो आहे पुण्यातून.
बोला रामजी.
मी ब बुधवारी आलो होतो सर, पण तुमचं क्लिनिक बंद होतं.
हां बरं बरं बोला ना. बरं, आमचं बुधवारी नसतं हो, आमचं शुक्रवारी असतं, शुक्रवारी असतं, शुक्रवारी शुक्रवारी असतं पुण्यामध्ये कोरेगाव पार्कला.
मला प्रोटीन प्रोटीन पावडर घ्यायची होती.
आणि तुम्हाला आम्ही कुरिअरनं देखील पाठवू शकतो, काही काळजी करू नका. बरं, त्याचा काय फायदा झाला तुम्हाला त्या प्रोटीन पावडरचा?
सांगू शकता तुम्ही.
राम बोला, तुम्हाला फायदा काय झाला प्रोटीन पावडरचा?
बरं असू द्या, मी उत्तर देतो त्यांना एक आपण की काय होतं बऱ्याचदा ते लक्षात येत नाही टी व्हीवर त्यांना.
हं, हं, बरोबर. हां.
हे एस जी एम प्रोटीन्स फक्त प्रोटीन्स नाही तर मल्टिपल व्हिटॅमिन्स काय रोल आहे सांगूया.
हं, हं, हं,
आपल्या आहारामध्ये सकस आहार पाहिजे. आणि तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगू, भारतीय आहार हा अतिशय उत्तम आहार म्हणून जगभरात ओळखला जातो.
हं, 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 हं. म्हणजे हेल्दी सेक्स लाईफसाठी आहार पण तितकाच महत्वाचा आहे.
हां, आहार, एक्झरसाईज, योगा हे तिन्हीचं संमेलन आहे. कसं आहे सांगूया. आहारामध्ये जर व्हिटॅमिन्स असतील, कुठले व्हिटॅमिन्स पाहिजे? व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे, व्हिटॅमिन ए आहे, ट्रेस एलिमेंट्स आहेत, अमिनो ॲसिड्स आहेत. बऱ्याचदा आपले हार्मोन्स बनण्यासाठी काही स्टिम्युलेटिंग एजंट्स असतात.
हं.
हे आहारात चांगले असले, उत्तम व्यायाम केला आणि तुमचं लैंगिक आयुष्य जर ओके असेल, लोक विसरून गेलो शंभर वर्ष जगतात ह्याचं, ते तुम्ही ओके राहू शकता, सुदृढ राहू शकता आणि क्वालिटी ऑफ लाईफ.
अगदी अगदी बरोबर, अगदी बरोबर.
उगीच I C यूमध्ये पायवर करून राहण्यामध्ये वीस वीस वर्ष अर्थ आहे का?
जीवनाचा अगदी मनमुरादपणे तुम्ही आनंद घेऊ शकता.
नक्कीच, शुअर.
डॉक्टर, आपल्या या विशेष कार्यक्रमातल्या एक शेवटच्या टप्प्याकडे आपण वळूया, म्हणजे क्विजच्या टप्प्याकडे.
हां, नक्कीच नक्कीच. हां हां,
तत्पूर्वी प्रश्न तो म्हणजे अल्कोहोल घेण्याचं प्रमाण खूप आहे, लाईफस्टाईल बदललेली आहे.
हो, रिलॅक्स रिलॅक्स होण्यासाठी.
हा लिहा. पण मग अल्कोहोल जर तुम्ही घेत असाल, ड्रिंक करत असाल, मग आठवड्यातनं किती, दोन दिवस, तीन दिवस, काय जो असेल तुमचं प्रमाण, मग हे तुम्ही ड्रिंकिंग करत असताना जर तुम्हाला सेक्सची ट्रीटमेंट घ्यायची असेल तर मग काळजी काय घेतली पाहिजे?
हो, नक्कीच नक्कीच, शुअर. हां, आणि हे ग गंमत सांगतो, ओपीडीमध्ये मी ट्रीटमेंट लिहून दिली, सगळं काही असा बाहेर निघून जातो, हळूच दार ढकलतो, सर म्हणे थोडंसं चालतं का, सांगूया आपण, म्हणजे हे सायन्स माहीत असणं आवश्यक.
अनेकांच्या मनातला हा प्रश्न आहे.
<laughs> सांगतो मी परत, अति तिथं माती.
जरूर. हम्म.
हे बघा, आपण आपल्या मित्राचं किती कॅपॅसिटी आहे तेवढीच माझी राहील का? पहिले तर एका वाक्यात सांगतो बघा, अशा गोष्टींची तुम्हाला गरज नसते. कधीतरी एन्जॉयमेंट म्हणून तुम्ही एखादं त्या ठिकाणी पेय घेतलं हरकत नाही, पण काय होतं माहिती आहे, अति अल्कोहोल घेतल्यामुळं ऑलरेडी ब्रेनची संवेदना जाते, मज्जातंतू जर तुमच्या लिंगाला किंवा अवयवाचं काय चाललंय हेच तुम्हाला समजत नाही.
हम्म. हम्म.
अहो बरेच जण असे पाहतो मी, आज संध्याकाळी ॲक्ट केला, सकाळी विचारलं आठवतच नाही, पण संध्याकाळी जेवण काय केलं ते आठवत नाही हो.
हो ना. हम्म. हम्म. हम्म.
मग तुम्ही पॅरलाइज केलं जर सिस्टीमला.
हम्म.
हो, बऱ्याचदा पोझिशन अशी येते की पार्टनरसोबत तुम्ही काय करतायचं भान राहत नाही.
हम्म. हम्म.
म्हणून एवढ्या लेवलपर्यंत हे घ्यायचं नसतं.
हम्म.
आणि रिझन काय सांगतो, तुमचे मज्जातंतू जर काम करत नसेल, तुम्ही संवेदना येत नसेल आणि तुम्ही तुमचंच पाहताय हो, पार्टनरला पार्टनरला काय आवश्यकता आहे?
हम्म. हम्म.
अहो माझ्याकडे असे पार्टनर सर म्हणे असं येतात आणि असा स्मेल येतो सगळं त्याचा, गुटखा काय हे काय, इच्छा होत नाही.
हम्म. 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 बरोबर बरोबर. बऱ्याच जणांना आवडत नाही ते.
म्हणून ही समजून घ्या पार्टनरला आणि लिमिटमध्ये गोष्टी असतील तर ॲक्सेप्टेबल, फार महत्त्वाचं आहे.
हम्म, इच्छा होत नाही. एकमेकाच्या आवडीनिवडी समजून घ्यायला पाहिजे. हम्म.
म्हणून आणि याची ट्रीटमेंट घेताना समजा ट्रीटमेंट घेता येते घेता येते ट्रीटमेंट, पण तुम्ही जर असं विचारलं की मग त्या गोळीसोबतच घेऊ का, असे विचारतात ना.
बरोबर.
थोडा गॅप द्या हो, तुम्हाला आठवड्यात ना एक दोन दिवस एन्जॉयमेंट ठीक आहे, पण तुमचा दिवसच सुरू होतो तसा आणि रात्रच होते तशी, तसं व्हायला नको, हे फार महत्त्वाचं आहे.
अगदी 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 बरोबर. आपण आता विनरकडे वळूया.
मागचा सांगूया अगोदर, पहिला पहिला ज्यांनी जिंकलं ते सांगतो मी अगोदर.
येस, पहिला पहिला हो बरोबर.
संतोष सपकाळ नांदेडचे, आपल्या मागच्याच्या मागच्या वेळेचे विजेते पहा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता फोटो त्यांचा. सेंटरला आले, प्रोटीन घेतलं, गिफ्ट घेतलं, पुस्तक घेतलं, तिने आभार व्यक्त केले. आणि असं सहभागी व्हायचं असेल तर आता चिठ्ठी काढा.
आपण विनरचे फोटो पण स्क्रीनवर दाखवतोय आणि
अरे छान, मग तो आनंद असतो त्यांचा. आणि तुम्ही हे चिठ्ठी काढल्याशिवाय आता त्यांना गिफ्ट मिळत नाही.
अगदी बरोबर.
हां, आज मात्र तुम्ही छान मिक्स केलं बरं का.
मग एकदम.
तर आता पाहूया म्हणजे आता विनर किती लकी आहे, तुमच्या हाताने हे गिफ्ट मिळणार त्यांना, सांगूया आपण. वा, आपण दादरलाच होत. भगवान राणे, भगवान राणे यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं? जर तुम्हाला स्मोकिंगची सवय असेल आणि मग त्यासोबत सेक्स ट्रीटमेंट घ्यायची असेल तर काय काळजी घ्यायला पाहिजे?
हम्म, हम्म.
महत्त्वाचं, एक साधा जरी कश घेतला ना तुम्ही, तुमच्या रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, त्यामध्ये निकोटीन आहे, कार्बन मोनॉक्साईड आहे, त्याचबरोबर टार आहे आणि बऱ्याचदा ह्या टॉक्सिक पदार्थामुळे त्या वाहिन्या आकुंचन पावतात, म्हणून त्या ठिकाणी कमजोरी येते, पण ट्रीटमेंट घेता येते. आणि असं सहभागी व्हायचं असेल तर प्रश्न विचारायला लागला आपल्याला, तर कमजोरीसोबत जर तुम्ही काही ड्रिंक घेत असाल, अल्कोहोल घेत असाल तर काय काळजी घ्यायला पाहिजे, त्या गुरुवारपर्यंत तुम्हाला उत्तर द्यायचं आहे.
अगदी बरोबर.
आणि हे बक्षीस जिंकायचं या ठिकाणी तुम्ही चित्रफितीमध्ये पाहताय, त्या ठिकाणी दहिफळे हॉस्पिटल मेट्रो फिनिक्सचं जे दिनदर्शिका आहे ती विमोचन करण्यात आलं. ते विमोचन केल्यानंतर सर्वांना आमचे जेवढे सेंटर्स आहेत सर्वांना त्याचे गिफ्ट्स देखील देण्यात आले. तर अशा पद्धतीनं या आठवड्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं हे विमोचन म्हणा किंवा इतर देखील आमच्या पूर्ण ॲक्टिव्हिटी जे आठवडाभरात चालतात त्या ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी दाखवण्यात आल्या. आणि हा पूर्ण आठवडा अतिशय सुंदर रीतीने हा सादर केला गेला.
हम्म.
आणि याचं कारण काय असतं की आपले जे असतात सर्व दर्शक त्यांना देखील कौतुक वाटतं हो की बाबा त्यांना स्वतःला पाहण्यामध्ये आणि त्यांना स्वतःला त्या ठिकाणी एक आनंद घेण्यामध्ये.
अगदी अगदी
हां,
अगदी डॉक्टर, तुम्ही अगदी तुमचा वेळ काढून सामच्या स्टुडिओमध्ये आलात, प्रेक्षकांच्या अगदी विविध प्रश्नांना तुम्ही अगदी उत्तरं दिलीत.
हो नक्कीच सर, हो
तुमचं मार्गदर्शन, तुमच्या टिप्स त्यांच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, त्यांच्या समस्या सोडण्यासाठी.
हो <laughs> नक्कीच, शुअरली.
अगदी बरोबर आहे. तुमचं जीवन चांगलं असेल, तुमचा तुमच्या पार्टनरसोबत सेक्सबाबतचा सुसंवाद असेल तर तुम्ही नक्कीच आनंदी जीवन जगू शकाल. त्यामुळे कुटुंबातील कोणत्याही वयोगटातील व्यक्तीच्या लैंगिक जीवनाबाबत तुम्हाला काही प्रश्न असतील तर अगदी निसंकोचपणे तुम्ही डॉक्टर विजय दफळे दहिफळे यांचं मार्गदर्शन घेऊ शकता. सुखी जीवनाचा मंत्र या कार्यक्रमात इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.